नमस्कार, सुमाज किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत सरबताचे प्रीमिक्स. यासाठी आपण लिंबू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता याचा रस आपण एका बाउलमध्ये गाळणीमध्ये गाळूनच काढून घ्यायचा आहे, जेणेकरून बिया त्यामध्ये राहणार नाहीत. अशा पद्धतीने सर्व लिंबांचा रस काढून घ्यायचा आहे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे लिंबू सरबत हे शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. तसेच जास्त लिंबूही शरीरासाठी चांगले नाही. माझ्या सुमाज किचन या चॅनलमधील प्लेलिस्टमध्ये सुमाज अन्नपूर्णा म्हणून जो भाग आहे त्यामध्ये कोणतेही अन्न वाया घालवू नये या संदर्भात, म्हणजेच त्यामध्ये शिल्लक राहिलेल्या अन्नाचा योग्य पद्धतीने शरीरास घातक न होता कसा वापर करायचा याचीही रेसिपी दाखवलेली आहे. आजही आपण तेच करतोय. बहुगुणी या लिंबाचा प्रत्येक भागाचा आपण वापर करणार आहोत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व लिंबू चिरून घेतलेत. आता ते मी गाळणीमधून रस काढून घेत आहे. आपण पाहू शकता लिंबू पिळण्याचे यंत्र जरी असले तरी त्यामधून जास्तीत जास्त रस येण्यासाठी परत एकदा आपल्याला त्याला हात लावावाच लागतो. परत एक दोनदा लिंबाच्या फोडींना त्याचमध्ये फोल्ड करून ठेवावं लागतं. त्यापेक्षा हाताने दोन मिनिटात तयार होईल अशा पद्धतीने गाळणी घेतलेली आहे आणि आपण व्यवस्थित रस भरपूर प्रमाणात येईल अशा पद्धतीने हाताने पिळून घ्यायचं आहे. गाळणी घेतल्यामुळे त्यामधील बिया अजिबात लिंबाच्या रसामध्ये पडलेले नाहीत. फक्त आपण आता शेवटी चमच्याच्या साहाय्याने लिंबांच्या बिया अलगद वेगळ्या करायच्या आहेत आणि त्यातील अजून थोडासा जो रस आहे तोही रस आपण काढून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने गाळणीमध्ये सर्व बिया राहिलेल्या आहेत. एकही बी लिंबाच्या रसामध्ये पडलेली नाही. जेवढे लिंबाचा रस तयार झालेला आहे ते पाहून आपण यामध्ये आता साखर मिक्स करायची आहे. हे लिंबू सरबत टिकवण्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा ते एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंही पाणी वापरायचं नाही आहे. आता आपण अर्धी वाटी साखर मिक्स करणार आहोत. लिंबाचा रस भरपूर प्रमाणात असल्यामुळे परत अजून साखर घालावी लागत आहे, तर परत एकदा आपण अजून अर्धी वाटी साखर मिक्स करत आहोत. लिंबू सरबत बनवण्यासाठी झटपट म्हणून ही पद्धत आता सध्या सर्वजण करत आहेत, परंतु आपल्याकडे लिंबू भरपूर प्रमाणात मिळत आहेत, तर ताजे लिंब घेऊन आपण सरबत आरामात दोन ते तीन मिनिटात बनवू शकतो. जेव्हा ज्या भागामध्ये लिंबू मिळत नाहीत किंवा खूपच स्वस्त लिंबू असतील तर तुम्ही ही पद्धत पावसाळ्यामध्ये, म्हणजे तेव्हा लिंबू स्वस्त असतात तेव्हा तुम्ही हे करून ठेवू शकता.
हा रस मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपण मी ढोकळ्याच्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये हे आपण मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलदोड्याची पावडरही यामध्ये मिक्स करू शकता. पहा, अशा पद्धतीने ताट व्यवस्थित सेट करा, जेणेकरून एक बाजूनी जाड आणि एक बाजूनी पातळ असं लेयर यायला नको. आता हे मिश्रण वाळण्यासाठी असंच ठेवायचे आहे. हे झाली सरबताची तयारी. आता आपण एक काचेची बरणी घ्यायची आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे मोठे मीठ टाकायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही बारीक मीठही टाकू शकता. मिठामध्ये एक पाव वाटी आपल्याला गूळ टाकायचा आहे. आता गूळ टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत ते लिंबू पिळून राहिलेल्या लिंबाच्या साली. आपण पाहू शकता सालीचाही आपण उपयोग केलेला आहोत. लिंबाची साल ही लिंबाच्या रसापेक्षा खूपच मो बहुगुणी आहे. लिंबाच्या सालीमध्येही भरपूर पोषक तत्व आहेत. पहा, आता त्यामध्ये आपण परत थोडासा गूळ आणि परत एकदा थोडंसं खडा मीठ टाकून ही बरणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे लोणचं साधं तयार झालेलं आहे, पण चवीला एक नंबर तयार होतं आहे. हे लोणचं तयार झालेलं आहे ते उपवासाचं लोणचं म्हणूनही आपण वापरू शकतो. फक्त याला पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण लिंबू धुवून घेतलेत तेव्हा व्यवस्थित पुसून घेतले होते, कोरडे करून घेतले होते. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कापड बांधून बंद करून ठेवायचं आहे. दोन चार दिवस आपल्याला कंटिन्यू ते मिक्स करत राहायचं आहे. लिंबाचा भाग तिसरा राहिलेला म्हणजे लिंबाच्या बिया. प्रत्येक वस्तूचा उपयोग व्यवस्थित केला पाहिजे. तर आता आपण ज्या लिंबाच्या बिया आहेत त्या या प्लॅस्टिकच्या कुंडेमध्ये माती भरून ठेवलेलीच आहे, त्यामध्ये टाकणार आहोत. आपण पाहिलात लिंबामध्ये भरपूर प्रमाणात रस होता आणि सालीमध्ये साल ही खूपच पातळ होती. हे आहे कागदी लिंबू. वडिलांच्या शेतामधील हे लिंब होते, तर हेच लिंबांचे रोप आपल्याला परतही वाढवता यावे एवढाच उद्देश ठेवून मी यामध्ये या बिया पेरलेल्या आहेत. जेवढे रोपं येतील तेवढे येतील, आपण आपले काम करून टाकायचे, कारण असे लिंब परत परत सर्वांना मिळायला पाहिजेत. तर त्यासाठी आपण परत एकदा असे रोपांची निर्मिती केलीच पाहिजे. पहा, आज दोन दिवस झालेले आहेत. दोन दिवसामध्ये अशा पद्धतीने हे प्रीमिक्स वाळलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये उलटण्याच्या साहाय्याने असे काप करून घ्यायचे आहेत आणि ते खुलं करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला दोन दिवसासाठी हे सुकवायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण सुकेपर्यंत हीच पद्धत करायची आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे.
सहा ते सात दिवस हे मिश्रण वाळण्यासाठी लागतात. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे आणि हे मिश्रण आपण जी पावडर तयार होती ती फक्त पाण्यामध्ये टाकली की सरबत तयार होतं. एवढा सगळा खटाटोप कशासाठी? तर आईकडून आलेल्या ज्या लिंबा होती त्यामध्ये लिंबाचं लोणचं तिखट गोड करून झालं आणि परत उरलेले लिंब सध्या ऊन खूप असल्यामुळे वाळत होते आणि मग म्हटलं थोडाही लिंबू आपण वाया घालवायचा नाही. जेवढे लिंब उरले होते त्यामध्ये आपण अशा पद्धतीने हे प्रीमिक्स तयार केलं आणि सरबत तयार झालं. खरे सांगायचं म्हणजे एवढी प्रोसिजर एवढा वेळ लागत होता तर हे प्रीमिक्स सरबत न बनवताच खाऊन संपलेलं आहे. लिंबाच्या या दोन्ही रेसिपी आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लिंबाच्या बियाचे काय झाले हे पाहण्यासाठी माझे दुसरे चॅनल आहे सोनल व्लॉग्स, तर तेथेही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.